नमस्कार. आता सुजित कुमारने विक्रांत ढवळीकरचं नाव घेतलेलं असतं. आता सत्या सुजित कुमारला चांगला चोप चोप चोपतो आणि त्याला फरफटत सु सुजित कुमारला विक्रांत ढवळीकरच्या घरी घेऊन येत असतो. विक्रांत ढवळीकरच्या घरी आणतो आणि त्याला त्याच्या पायावर फेकून देतो. आता सुजित कुमार हा विक्रांत ढवळीकरच्या पायाशी पडलेला असतो. आता सुजित कुमार तर घाबरला असतो. आता विक्रांत ढवळीकरसुद्धा खूपच घाबरतो. विक्रांतची बायको बोलते, काय आहे हे? तेव्हा विक्रांत ढवळीकर पण बोलतो, काय आहे, हा का इथे आला आहे? तेव्हा सत्या म्हणतो, का आला आहे कळेल तू, तू मला अडकवलंस काय? सगळ्याचा मास्टर माइंड तू आहेस. हे सत्य आता याने ओकलं आहे. ते ऐकून आता विक्रांत ढवळीकर घाबरतो. आता सत्या विक्रांत ढवळीकरला चांगलंच तूड तूड तुडवतो, चांगलंच चोप चोप चोपतो आणि त्याला फरफटत दोघांनाही पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि सुजित कुमारला सांगतो, बोल बोल, काय बोललास तो, मला जे काही बोलस ते सगळं सांग. आता सुजित कुमार चांगलं सगळं सत्य ओकतो. आता पोलीस विक्रांत ढवळीकरला ताब्यात घेतात. विक्रांत ढवळीकर काही बोलायला तयार नसतो. पोलीस म्हणतात, याला थर्डडिग्री दिली ना की हा बरोबर पोपटासारखा बोलेल. आता पोलीस विक्रांत ढवळीकरला थर्डडिग्री देतात आणि तो आता पोपटासारखा बोलायला लागतो. तो म्हणतो, हो मीच केलं आहे, मीच या सत्याला अडकवलं आहे, हे सगळं खोटं ॲक्सिडेंटचं सगळं मीच केलं आहे, मला याला चांगला धडा शिकवायचा होता म्हणून मी हे सगळं केलं आहे. आता पोलीस सत्याला सांगतात. सत्या म्हणतो, याला सोडू नका, जे जेवढा मला त्रास झाला आहे ना त्याच्या दुप्पट तिप्पट याला त्रास झाला पाहिजे. आता सत्या तिथून निघून घरी येतो. घरी आल्यावर तो मीराला धूमकेतूला घडलेला प्रकार सांगतो. मीरा म्हणते, बरं झालं, आता त्या विक्रांत ढवळीकरला कळेल त्याची लायकी काय आहे ते, माझ्या नवऱ्याला त्रास देतो का? आता तेवढ्यात रवी तिथे येतो आणि म्हणतो, मीरा वहिनी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे.
तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ रव्या, जर त्या विक्रांत ढवळीकरच्या पोरीबद्दल बोलायचं असेल ना तर अजिबात धूमकेतूकडे वेळ नाही आहे, कारण आताच तिच्या बापाला मी ठिकाणावर लावून आलो आहे. तेव्हा रव्या म्हणतो, काय केलंस तू? तर आता मीरा ही रव्याला सगळं सांगते. तेव्हा सत्या म्हणतो, बघितलंस ना, त्या रियाच्या बापाने मला अडकवलं होतं, त्याच्यामुळे मी पंधरा दिवस जेलमध्ये होतो, आता मी त्याला जेलमध्ये टाकून आणलं आहे पुराव्यासकट. तेव्हा रव्या म्हणतो, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, त्याने रियाला पण तिकडे कोंडून ठेवलं आहे, तिच्याकडून फोनसुद्धा काढून घेतला आहे आणि वहिनी दोन दिवसांनी रियाचं लग्न आहे, मला रियाचं लग्न होऊ द्यायचं नाही आहे, मला मदत कर ना वहिनी. तेव्हा सत्या म्हणतो, नाही हा धूमकेतू, तू अजिबात ह्याला मदत करणार नाही आहेस. तेव्हा रवी म्हणतो, प्लीज वहिनी असं करू नकोस, मला मदत कर ना. सत्या दादा मी तर म्हणेल तू सुद्धा मदत कर. सत्या रागाने उठून उभा राहतो आणि म्हणतो, रवी तुला कळ बोललेलं कळत नाही का? नाही म्हणजे नाही, त्या ढवळीकरची पोरगी आपल्या घरात येणार नाही. आता रवी रागाने तिथून निघून जातो. मीरा सत्याला समजावते आणि इकडे रवीशी बोलायला येते. तर आता मीरा यातून कसा मार्ग काढेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.